हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणींनो, पाऊस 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 उघडल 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 म्हणलं तरी काय पाऊस काय उघडना. आज जरा फटाकल्यावानी दिसलं बर का, पण परत यायला लागला. कपडे तर आहे ना कपाटच बाहेर येतय का काय, काय कळना समजना झालंय. कारण की कपडे वाळनात म्हणून साता सानकडीतली कपडे काढून घालावं लागते ती. हो का, कपडे तर वाळाना झाले ती या. तर आताच हो का तुम्हाला सांगते, आज <laughs> उशीरच होतोय मला व्हिडिओला. कधी लवकर होतोय लवकर, कधी उशीर, जसा टाइम भेटल तसं. दळणं नीट केली भावा बहिणीनं, पहिली दळणं दळून आणली. ती काय झालंय, आता पावसा पाण्याचा दिवस, आणि मग पावसा पाण्याचा दिवस असल्यामुळं काय होतं की पावसा पाण्याच्या दिवसात लाईट काय राहत नाही. मग त्याच्यामुळं काय केलं हो का, 20 किलो गहू आणि 10 किलो बाजरी दळून आणलं या रिटून. लाईट जरी गेली तरी प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. हो का भाऊ बहिणीनं, आलाच बघा पाऊस. त्याला दमच नाही पावसाला, सारखा पाऊस चालू आहे. आता पीठ ही आणली दळून, आता काय टेन्शन नाही भाऊ बहिणीनं. तर मस्तपैकी तुम्हाला सांगते आजचा बेत काय बनवावा, काय बनवावा, काय बनवावा, काय डोकं चाला ना आज. तुमच्या दाजीला आंबा आणलं होतं दाजींनी तुमच्या, हाय तर दोन चार आंबा, आंब्याचं काय म्हणतात, आंब्याचा रस पिसो का. लय पाऊस आलाय. अपूर्वा, तो डबा ने घरात आणि ह्याच्यात ती पीठ भरून ठेव. आणि फरशी इथं पोरचीला काय होतंय, पाणी पडलं ना की हो का लगेच ओलं होतंय. सकाळी दोन वेळा पोरची मी धुवून काढलाय. चल आता बंद.
त्यात नाही बसायचं पीठ.
अगं जेवढं ह्यात भरून ठेवायचं आणि जे राहील त्यात त्याच्यावरच्या चपात्या करायच्या. आयो हो हो हो. ते काय गव्हाचं गहू हे आणलं ना, गहू हे त्या दिवशी आणून ठेवलं तुमचं दाजी घरी होते होत तवर. पावसा पाण्याच्या दिवसात कसं आहे भाऊ बहिणीनं, लाईट राहत नाही, त्याच्यामुळं लय हे करावं लागतं. पिठं भरून ठेवती. आता काय लाईट राहू नाही तर जाऊ, आता काय नाही टेन्शन. चांगलं दिलंय ना तुम्ही बरं.
घे. ती घे. परात घे चांगली तुझी. हे काय? बाजरी आणि गहू दळून आणलंय. गरम पीठ आहे गरम. बया, मी पिठाने सारी ही व्हायला लागली. गरम गरम आहे पीठ भावा बहिणीनं. यो भाजत आहे. गव्हाचं पीठ. ती पीठ आहे ना चाळ, ती पीठ त्या कढईतच चाळ. आज संध्याकाळी काय बेत बनवावा? आता अंडी आणायला लावली होती मी आज अपूर्वाला, केली नाही तर अजून, पण आणली होती. ती दळायन दळण घे, दळायला गेलती तेव्हा म्हणलं अंडी घेऊन ये म्हणलं. ती आहे ना, ती सगळं पीठ काढलेलं आहे ना, ती एका ह्याच्यात चाळून ठेव साईडला. शिवण्याला नटून फटून घे भावा बहिणीनं, त्या का बसली गुलाबाचं फुलं तीन लावून, हो का नादच खोळा, हो का. कढईत चाळती एका, संध्याकाळी मळायला घेते पीठ. आज केलता मसाली भात, मसाली भाताचा बेत. गरम पीठ आहे ना. भाजत या.
पावसाळ्याच्या दिवसात लय काळजी घ्यावी लागते ही पिठाची कुटाची. आता मागच्या वेळेस 2-3 दिवस लाईट नव्हती तर लय डोक्याला ताण झाला भाऊ बहिणींनो. भात खावा लागला, भात निसता. आणि त्यात तुमच्या दाजीला कामाला जायचं असतं ना, मग अवघड होतं. त्याच्यामुळंच 20 किलो दळण केलं होतं मी ह्याचं गव्हाचं आणि बाजरीचं 10 किलो. सोजीच्या चाळणीने चाळले का?
हम्म.
हा, लय चाळ निघतंय मग.
हम्म.
त्या दुसऱ्या चाळणीने चाळायचं ना.
धान्य असते.
हम्म?
धान्य असते.
भाजत आहे बाय पीठ. भरला डबा गच. पाऊस कधी उघडतोय काय सांगता येईना भावा बहिणीनो, का उघडतोय, सगळीकडे चालू आहे असलं. नको नको केलं पावसाने. ही उडवायचं पीठ वरच. हम्म? बघू ती ह्याची झाकणी दे.
ह्यात चाळ आहे.
वत ना दुसरं घे ना भांड काहीतरी. शिवण्या, हो का? शिवला भरून आता टेन्शन नाही. आणि ही वर चांगलं बरंच अजून दोन पायल्याचं पीठ आहे.
काय ग?
ते डबा घे, ते डबा आहे ना, ह्या डब्यात काय आहे?
त्याच्यात
त्यात बाजरीचा पिठाचा डबा आहे.
आण आण इकडं, चल बाजरीचं पीठ घे. ते बाजरीच्या पिठाची गोणी काय अलीकडे
ह्याच्यात ती आहे.
काय
बघ तू.
चाळे.
ती दुसरी चाळण कुठं आहे पिठाची?
असं नाही.
ती घे शिवण्या पीठ बाजरीचं, बाजरीचं ठेवती ना ओतून.
अजून राहिले काय ते?
मग आता ह्याचं वरती ना बाजरीचं पीठ
थांब. थांब.
ती घे बरं आहे.
काय
राहू दे राहू दे,
बसायच नाही.
बघू ना जेवढं बसल तेवढं वत. अगं अगं धर, तोंड धर त्याचं खाली. मी तर सरी पिठाने भरली आता भावा बहिणीनं.
गरम आहे.
गरमच आहे ना, गरम पीठ आहे शेकायला, शेकायला गरम आहे. गारटलेला माणूस हिवय भाजत आहे पीठ.
काय करायचं माहितीये का? लय गार लागलं ना, मग काय करायचं, पिठातच बसायचं जाऊन.
हा आणि पांढरं
म्हणजे गरम होईल.
उरे पिठात बसाय निघाली खायच्या अन्नात. बघा
गरम वाफ आहे. अजून खाली जातोय.
जितकं दाबल तितकं खाली जाईना.
तिला गेलं पीठ अजून बसव.
चला भाऊ बहिणींना, मग चाललंय, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. बाय बाय सगळ्यांना.
बाय.